नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ अर्थात एम एस सी बी महावितरणमार्फत महाराष्ट्र शासनाने नवीन योजना आणली आहे, ती म्हणजे magel tyala solar pump. तर मित्रांनो, यामध्ये जे काही पाणी उपसा करण्यासाठी विहीर असेल, बोरवेल असेल, एल सी टी यासाठी जे मोटर असेल, तर यासाठी विद्युत पुरवठा आता solar पंपाद्वारे होणार आहे. ज्या दुर्गम भाग असेल किंवा ज्या ठिक ज्या ठिकाणी कनेक्शन नसेल शेतकऱ्यांना वीज पुरवठ्याचं, तर अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, magel tyala solar pump मिळणार आहे. त्यासाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, हा अर्ज कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला जी काही वेबसाईट आहे महाडिस्कॉम यावरती आपल्याला लॉ लॉग इन करायचं आहे, आपल्याला यावरती जायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो आपल्याला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महावितरणची ही स वेबसाईट आहे आणि यावरती आपल्याला खाली magel tyala solar pump या अशा संबंधीची लिंक आहे. तर ती ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो. यामध्ये आपल्याला योजनेची माहिती आहे, योजनेची माहिती दिली आहे. यामध्ये सविस्तर कोण कशासाठी, कोणती योजनेचे स्वरूप, उद्दिष्टे काय आहेत ते सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कोण पात्रता आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे, सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो दोन नंबरला ऑप्शन आहे शासन निर्णय, यामध्ये सुद्धा परिपत्रके आणि जी आर दिलेला आहे, तो सविस्तर पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो जे काय चार नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी सुविधा, तर मित्रांनो यामध्ये आपल्याला ज्यावेळेस तुम्ही अर्ज करणार आहात त्यावरती अर्ज करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण फॉर्म भरता येणार आहे. सध्या ती वेब अर्ज भरण्याची प्रोसेस सध्या तरी स्टॉप आहे, न लवकरच ती चालू होणार आहे. तर मित्रांनो यामध्ये अर्ज करा, नंतर अर्ज अर्जाची स्थिती पहा, त्यानंतर देयकाची रक्कम भरणा करा असे ऑप्शन दिलेले आहे. मित्रांनो लवकरच ही लिंक सुरू होणार आहे, वेबसाईट लवकरच सुरू होणार आहे. येत्या एक दोन दिवसात ही वेबसाईट चालू होणार आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो त्या शेवटचा ऑप्शन आहे ते म्हणजे वारंवार विचारले जाणारे प्रश्न. यामध्ये जे काही solar पंप आहे तर त्यासंबंधी प्रश्न दिलेले आहेत. सौर कृषी पंप म्हणजे काय, तर त्यासंबंधी माहिती आहे. सौर कृषी पंपाचा उपयोग, सर्व ज्या शंका कृषशंका प्रश्न शेतकऱ्याच्या मनात आहे त्या संबंधी सर्व प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहे, ते तुम्ही सविस्तर पाहू शकता. magel tyala सौर पंप कृषी पंप योजनेचा फायदा कोणाला मिळणार आहे, त्याचप्रमाणे कोण पात्र आहे, लाभार्थ्याने अर्ज कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो याची लिंक लवकर आपल्याला चालू होणार आहे. सौर सौर कृषी पंपासाठी फॉर्म हे लवकरात लवकर घेतले जाणार आहेत. यासाठी शासकीय सुट्ट्या संपल्यानंतर लवकरच ही वेबसाईट सुरू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये नैसर्गिक जर आपल्या कृषी पंपाचं जर नुकसान झालं तरीसुद्धा तुम्ही तक्रार करून ती मिळवू शकता, किंवा जर तुम्ही चोरी झाली असेल सौर पंपाची solarची तर त्यासंबंधी तक्रार केल्यानंतर आपल्याला याचं सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. संपूर्ण यामध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही वेबसाईट आहे W W Mahadiscom dot in, यावरती आपल्याला लॉग इन व्हायचं आहे आणि त्यानंतर ही संपूर्ण लिंक आहे.
यामध्ये लाभार्थी सुविधा क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. लवकरच ही सुविधा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही फायद्याची योजना आहे शेतकऱ्यांसाठी. ज्या ठिकाणी विद्युत पुरवठा होत नाही अशा दुर्गम भागासाठी शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे जर विजेचा वारंवार प्रश्न असेल, वीज जात असेल किंवा फॉल्टी असेल तर यासाठी सुद्धा solar energy पंप हे खूप फायद्याचे आहे. मित्रांनो, यासाठी लॉग इन करून अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. ज्यावेळेस लिंक सुरू होईल त्यावेळेस एक नमुना म्हणून फॉर्म कसा भरायचा याविषयी आपण व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.